राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी केली जात आहे. परंतु इतर योजनेचा लाभ व एस टी प्रवासातील अर्ध्या तिकिटासाठी वय वाढवून घेतलेल्या बहिणी या योजनेपासून वंचित राहणार आहेत. ज्या महिलांना या अगोदर संजय गांधी निराधार, श्रावणबाळ, वृद्धापकाळ पेन्शन, विधवा, दिव्यांग किंवा केंद्र शासन पुरस्कृत कुटुंब लाभ योजनेचा लाभ घेत आहेत, ह्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे पैठण तालुक्यातील शेकडो महिलांनी या योजनेतील अटी पाहून नाक मुरडलंय. राज्य शासनानं मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर मोठा गाजावाजा करीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शासन आदेश जारी केला आहे. शासनाने या योजनेसाठी पात्र आणि अपात्र अशा दोन निकषात अटी मांडल्या आहेत. अन्य योजनेच्या माध्यमातून दरमहा एक हजार पाचशे रुपयांचा लाभ घेणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र असतील. अर्थसंकल्पातून या योजनेने महिला भगिनींना सरसकट लाभ दिल्याचा समज अखेर गैरसमज ठरलाय. प्रवाशांसाठी सरसकट प्रवासासाठी सरसकट पन्नास टक्के सूट देण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेद्वारे शासनापुढे केलेल्या मदतीच्या हातावर मात्र अटींचे काटे ठेवल्याचं बोललं जात आहे. कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांवर नको यांसारख्या अन्न अन्य काही अटी त्रासदायक ठरणार आहेत. या लाभ घेताना स संबंधित अर्जधारक महिलांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहन नको अशी अट घालण्यात आली आहे. अनेक गरीब कुटुंबातील सदस्य छोट्या मालवाहू व प्रवासी वाहनाच्या माध्यमातून उदरनिर्वाह भागवतात. त्यांच्या कुटुंबातील महिला शासनाच्या दृष्टीनं लाडकी बहीण नाही असा अर्थ या योजनेच्या निकषातून निघताना दिसतोय. दरम्यान या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रे काढण्यासाठी सेतू कार्यालयासमोर महिला गर्दी करत आहेत.
आदरणीय एकनाथदादा शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. पत्र लिहिण्यास कारण की तू सुरू केलेली लाडकी बहीण माझी या योजनेअंतर्गत आम्हाला तू दर महिना पंधराशे रुपये देणारस. पण दादा, आम्हाला हे पैसे नको आहेत. त्या बदल्यात तू गॅसचे दर कमी कर, विजेचे दर कमी कर, चांगले रस्ते तयार कर, ट्रॅफिकची समस्या सोडवण्याचा प्रयत्न कर, जेणेकरून तुझ्या भाऊजींना पैशांची चणचण लागणार नाही. त्यांच्या कमी पगारात, कमी कमाईत पण तुझी बहीण सुखी राहील. दादा, आणखी एक विनंती करते. तुझ्या लाडका भाचा भाच्यांची शाळेची फी पण कमी करता येते का बघ, जेणेकरून त्यांचे चांगले शिक्षण सुद्धा होईल. दादा, आम्हाला पंधराशे रुपये खरंच नको देऊ, पण आमच्या संसारात ज्या आवश्यक गोष्टी आहेत ना, त्या जरूर दे.